मजला ठाव द्यावा पायी दत्तराज गुरु माझे आई, मजला ठाव द्या गुरु प्रार्थना समर्थ गुरु साईनाथ उरवी मनोवासना तमा.
आजचा नाश्ता. साईमाई सकाळ. आजचा दिवस आहे पाचवा. पाचव्या दिवसाचा आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आता वाजलेला 8. 8 वाजता आम्ही प्रवास चालू झालेला आहे आणि आज आमची जेवणाची वस्ती आहे घाटनदेवी आई.
साई तुझ्या नादान नादान,
कसारा घाट लागणार. आम्ही काय काय मजा करू, काय काय एन्जॉय करू ते तुम्हाला दाखवू. बोला ओम साईराम.
धरली शिर्डीची वाट, धरली शिर्डीची वाट. सुदबुद हरली, तहान भूक सरली, पाहुनी पालखीचा थाट, पाहुनी पालखीचा थाट.
बघा इथं टेम्पो उलटा झालेला आहे. बघा, बघू शकता सगळे इथं बसलेले आहेत. बघा, फलांचा टेम्पो उलटा झालेला आहे.
साई तुझ्या नादान नादान धरली शिर्डीची वाट, धरली शिर्डीची वाट.
आता आपल्याला इथं साईरामनी साईसेवक ठेवलेले आहे. साईराम साईराम.
पाहुनी पालखीचा थाट.
आता बाबांनी ठेवलेलं आहे आपल्याला पाणी. बघा, कसारा घाट त्या खाली पोचलेलो आहे आपण. इथनं आपण नाश्ता बिस्ता करून निघूया मग कसारा घाट चढायला. बघा, आता आपण पोचलेलो आहे इथं. बघा, इथं डीजे लावलेला आहे. दुसरी आपली साईसेवक पालखी आहे, त्यांनी डीजे लावला. आता आपले पोरं नाचणार आहे इथं. बघा कशी एन्जॉय करा.
आनंद झालाय मनाला दिनेश पाटील भक्ताला, आनंद झालाय मनाला दिनेश पाटील भक्ताला. माझे बाबांची पालखी निघाली, निघाली शिर्डीला. माझे साईंची पालखी निघाली, निघाली शिर्डीला.
माझे बाबांची पालखी निघाली, निघाली शिर्डीला. माझे साईंची पालखी निघाली, निघाली शिर्डीला.
फकीर बनून बाबा तू आला, शिर्डी नगरीत विसावला,
शिर्डी नगरीत विसावला, शिर्डी नगरीत विसावला.
चमत्कार यो बाबा तू केला, लिंबा खाली प्रगटला,
लिंबाखाली प्रगटला, लिंबाखाली प्रगटला.
हे ओढ मनाला ही दर्शनाला नांदिवली गावाला, ओढ मनाला ही दर्शनाला नांदिवली गावाला. माझे बाबांची पालखी निघाली, निघाली शिर्डीला. माझे साईंची पालखी निघाली.
खरं मला तुम्ही साईंचं गाणं मी गाणार आहे नवार. खरं खरं मला तुम्ही साईंचं गाणं मी गाणार आहे नवार. तुझ्यात शिर्डीत येईन जवा मी तिथंच ठेवीन जिवार. तुझ्यात शिर्डीत येईन जवा मी तिथंच ठेवीन जिवार.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. हो, रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
तर आपला पोरांचा नाश्ता झालेला आहे. आता आपण जरा नाश्ता करायला जाणार आहे.
पाऊल एक एक टाकताना होतो मनाला आनंद.
आता इथं बघा नाश्ता करायला बसलेलो आहे.
बघा नाश्ता आलेला आहे, डोसा.
लास्टला येतो गेला का साधा असं का करू लागलं.
आपला डोसा आलेला आहे. अजून दोन असतील का? कसे नाश्ता करत आहेत बघा. अध्यक्ष स्वतः नाश्ता करायला आले, पोरांना द्यायला नाश्ता.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
तुझी साई नाही कसलाच त्रास. आमचा भरवसा तू बाबा, तूच आमुचा विश्वास.
आता आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे, तर आता आपण कसारा घाट चढायला सुरुवात करणार आहोत थोड्याच वेळात. बोला ओम साईराम. तुझ्या दिंडीला आम्ही आलो पायी पायी, साई तुझ्या दिंडीला आम्ही आलो पायी पायी. साई तुझ्या पाचव्या दिवशी साक्षात मिळणार आम्हाला घाटन देवी आहे. बोला ओम साईराम. घाटन देवी माते की जय. कितने का कुल्फी?
10 रुपये.
10 रुपये कुल्फी.
रसमलाई रसमलाई
रसमलाई. लो लो.
चलो कुल्फी लो.
Kulfi kulfi mango flavour.
Once more, once more, once more.
आपण कुल्फी खाणार आहोत. भैया आलेला आहे कुल्फीवाला, हे बघा.
बोला कुठली कुल्फी पाहिजे? कुठली पाहिजे?
हे भैया दे फटाफट.
कोणता चाहिए बोलो. ओ मैंगो वाला 10 वाला 20 वाला.
10 वाला है, 20 वाला.
10-10 वाला दो भैया. 20 वाला कौन सा है दिखाओ, कुल्फी दिखाओ.
10 वाला है इधर, ये 20 वाला है, ये 20 वाला है, इधर 10 वाला है,
कौन सा? कौन सा 10 वाला है?
ये 10 वाला है, 10 वाला.
हे कुठचे 20? 20 वाले चांगले आहे. एक काम करो, 20-20 वाले दो. हे कोणाला कोणाला पाहिजे नाही, घ्या पटापट.
कुल्फी बघा, आपला टेम्पो पण आलेला आहे आता इथं. सगळे कुल्फी खात आहेत. हे बघा कशी आहे कुल्फी?
रसमलाई आहे, रसमलाई.
रसमलाई. आणि बघा केदारला कुल्फी भेटली नाही. हे घे केदार कुल्फी का केदार. आणि आपल्या माळी दादानी पाणी बॉटल आणलेला आहे. आणि बघा आता हे पण कुल्फी खात नाही, भेटली नाही. जा देवप्पा, देवप्पा जा. हे ए राज राजा
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
ए बघा फुल बॉक्स बॉक्स.
नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
सगळ्या इथं आम्ही गाड्या थांबवतोय पाणीसाठी.
एकच ध्यास तुझाच भास, राम नामात साई. साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
अध्यक्ष दादाने फ्रुटी आणले बघा, फ्रुटी आणले आहे मस्तपैकी थंड.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तांना साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी.
थंड फ्रुटी मस्तपैकी.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तांना साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
दुसरा मानाचा झेंडा घाटन देवीला पोचलेला आहे. अशा प्रकारे 2 वाजता
ओढत शिर्डीत साईच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी.
बघा, आत्ताच आलो आम्ही 2 वाजता घाटन देवीला. भजन चालू आहे. मला वाटतंय मानाचा झेंडा पोचलेला आहे घाटन देवी आईला.
ओढत शिर्डीत साईच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी.
दुसरा मानाचा जय जय.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. साईचे लाड आईचे बाळ चालत नेलं शिर्डीला, साईच दंग होऊन मग्न चालत आलो या शिर्डीला.
तर आज जेवायला मस्त पुलाव आणि छोले आहे, स्वीट मध्ये गुलाबजाम.
साईचे लाड आईचे बाळ चालत नेलंय शिर्डीला, साईत दंग होऊन
व्हेज पुलाव. स्वीट मध्ये काय आहे? गुलाबजाम, रायता, शोले. आपण जेवायला बसलेत बघा. आता काय काय जेवायला काय आहे? काय आहे? बटाटी बिर्याणी. आपण पण जेवायला बसूया. तर हे बघा, सगळे जेवायला बसलेत. जेवण झाला.
शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
जेवायला बघा, पुलाव आणि शोले, कोथमीर आणि स्वीट मध्ये आहे गुलाबजामुन आणि काकडी. काकडी तिथं विकत भेटते, तिथनं घ्यावया.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. एकच ध्यास तुझाच भास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच भास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला,
साईराम भावांनो, आता आपण पुढचा प्रवास पुन्हा चालू केलेला आहे. आराम वगैरे करून सगळा जेवण वगैरे आपण पुढचा प्रवास चाललेला. आता आपली जेवणाची वस्तीवरनं आपण निघालेलो आहे आणि आपली राहण्याची वस्ती आहे घोटी. आता आपला तिकडे जायचा प्रवास चालू केलेला आहे. आपण मार्केट वगैरे वरनं जाऊ, काय काय आपण मजा करू, काय काय तुम्हाला दाखवायचा फुल प्रयत्न करू आम्ही. बोला ओम साईराम.
आता आपण चाललेलो आहे. तर इथना दोन रस्ते आहेत, एक हायवेवरनं आहे आणि एक गावातनं आहे रस्ता. हे बघा, गावातनं एक इथनं, तर आपली पोरं गावातनं मार्केटमधनं मजा करत जाणार आहेत आणि एक हायवेवरनं पण आहे, पण आपण गावातनं मजा करत जाणार आहोत. हे बघा, सगळे आम्ही पाठी राहिलोय, आता आम्ही पण चाललोय. चला पुढं भेटूया.
शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
आता आपण बघा मार्केटमध्ये पोचलेलो आहे. हे बघा इगतपुरी मार्केट, हा इगतपुरी गाव आहे, त्याच्यामध्ये आपण पोचलेलो आहे. तर ते लहान लहान पोरं चॉकलेट मागायला येतात, आपण दरवर्षी देतो त्यांना.
सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
आणि आपण मॅगडीला पोहोचलेलो आहे. हे बघा, आता आपण मॅगडीला पोहोचलेलो आहे. कुठे आहे माणूस? बघा आपण मॅगडीला पोहोचलो. आता इथं खाऊ काहीतरी. ही आलेली ऑर्डर आहे बघा, मोठी ऑर्डर आलेली आहे.
साई सेवक आलेले आहेत यावेळेस. साई सेवकांचं स्वागत आहे सगळे. आमचा लाडू भाई
बर्गर बर्गर आणलेले आहेत कडक. आपली बर्गर डिश आलेली आहे बघा. याने संपवलं पण बर्गर केदारने. पद्धतशीर सगळे खायला बसले आहे. स्ट्रॉ नाही दिलेली आहे.
साईराम भावांनो, आता आपण मॅगडी मधनं खाऊन निघालेलो आहे आपल्या वस्तीवर जायला. आता इथनं 2 किलोमीटरवर आपली वस्ती आहे, मग आपण तिकडं जाऊया. आता खूप थंडी आहे बघा, सगळ्यांना खूप थंडी वाजते. आम्ही काय स्वेटर विटर पण ना, आता चालत चालत आता जाऊया. बोला ओम साईराम. आणि आपण फायनली वस्तीवर पोचलेलो आहे. बघा, ही आपल्या आजची वस्ती. जय. सगळे पोरं आपली मानाचा दुसरा झेंडा घेऊन. अरे बाय, चल तिकडे. ए बॅगे घ्यायचा. फायनली आपल्या वस्तीवर पोचलेलो आहे 8:30 वाजता. हे बघा,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गुरुदेव दत्त. अनंता तुला ते कसे व्हावे, अनंता तुला ते कसे व्हावे. अनंता मुखाचा शिरीकेश गाथा, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. करावे मनी भक्त मित्र भावे, करावे तरी भक्ती लागे स्वभावे. करावे जगाचा ऋणी मायकाचा, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. तसे जो सदा धावला संत लीला, तिथे अज्ञ लोकांपरी तो जनाला. परी अंतरी ज्ञान कैवल्यदाता, नमस्कार साष्टांग श्री साईनाथ.
जेवायला लाईन बघा कशी लागलेली आहेत पद्धती. बघा.
150 रुपयाचा गोगल हरपलाय. तुझा काय हरपला विचार लाडू. ए मी पण आहे.
आलं ये इथं. इकडे. हो, याने घेतलाय डोंगर. आवीला थंडी वाजत आहे इथं बघा. बस बस. सगळ्यांना घरचे बघतील तुमच्या युट्यूब सगळ्यांना दिसल.
लागल तो खा.
तुम्हाला आवडेल तसं घ्या.
आणि मोठं व्हा, 3-3 किलो वजन वाढवून जाणार तर.
नाही नाही, तेवढा वजन असेल तेवढा आम्हाला धमाल होते, पाय दुखतात, तेवढा वेळ घेऊन यायला जायला लागते.
बस बस. मस्त मंचुरियन.